नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहे मस्त असं गुढीपाडव्यानिमित्त काहीतरी छान गोडधोड बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, आपण गुढीसुद्धा इथं उभी केलेली आहे, मस्त अशी गुढी लावलेली आहे, छानशी पूजा खाली केलेली आहे आपण. अशा प्रकारे गुढी लावून घेतलेली आहे. आता आपण घे घेतलेला आहे स्वयंपाक करायला, त्यासाठी आता मी घेतलेला आहे कणिक मळायला घेतलेला आहे. पोळ्या बनवायच्या होत्या पण पोळ्या पोळ्या मुलं खात नाही आहेत आपले, त्याच्यामुळं म्हणलं नको, खात नाहीत तर कशाला करायचं. आपण होळीला पोळ्या केल्या होत्या, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, आता पंधरा दिवस झालेले आहेत पोळ्या करून, तर म्हणलं आपण ह्यावेळेस थोडं वेगळं जेवण बनवू काहीतरी जे पोरा मुलांना आपल्या आवडतं. सारखंच आपण आपल्या पसंतीचं बनवतो मग मुलं खायला. आणि आमचा छोटू आदित्य आहे, त्याला मात्र अजिबात पोळी आवडत नाही, कारण त्याला कधीच पोळी तो खातच नाही आहे, फक्त भात आमटी खात असतो ती. दरवेळेस पोळ्या बनवलं की फक्त आमटी आणि भात असतं, खाऊन शांत बसतो, पोळी खात नाही. म्हणून म्हणलं आपण आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवायला घेऊया. म्हणून आता आपण आता थोडंसं पीठ मीठ टाकलेलं आहे पिठामध्ये, कणिक मळायचं आहे आपल्याला, चपाती किंवा पुरी जे पाहिजे ते आज आपण बनवणार आहे. हे बघा, इकडं माझं कणिक मळून झालेलं आहे. आता आपण कुकर लावायची तयारी करायची आहे. मी तूर डाळ व मूग डाळ घेतलेली आहे, आपल्याला वरण बनवायचं आहे आणि वरण भात आणि अजून काहीतरी एक गोड पदार्थ आपण खीर बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा आता वरण भात कुकर आपण लावून घेणार आहे आणि तिखट थोडीशी बटाट्याची भाजी करायची आहे. तांदूळ मी निवडून घेतलेले आहे स्वच्छ. आता डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक टमॅटो मी तसाच टाकलेला आहे, कापलेला नाही आहे, फक्त धुवून टाकलेला आहे मी. तांदूळसुद्धा स्वच्छ छान धुवून घेतलेला आहे. आता आपण थोडंसं कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण आता आपला कुकर लावायचा आहे. डाळ भात आणि बटाटे आपल्याला लावायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे मी डाळीत आणि भातात. आता आपल्याला बटाटे पण लावायचं आहे, पण आता आपले दोनच डबे आहेत कुकरमध्ये, तर आपण बटाटे कसे लावायचे आता. तर आता बघा, मी बटाटे एकदम छान मस्त सुकेच बटाटे मी शिजवून घेणार आहे आणि पाण्यात अजिबात बटाटा शिजवणार नाही आहे. असं तुम्ही एक ताटली घ्यायची आणि आपल्या डब्यावर ठेवून हे बघा अशा प्रकारे तुम्ही बटाटे शिजवू शकता आणि एवढे छान बटाटे शिजले जातात आणि बिना पाण्याचे, आणि खायला पण चव छान लागते त्या भाजीची, कारण ते बटाटे बिन पाण्याचे फक्त वाफेवर शिजलेले असतात, त्याच्यामुळं छान त्याची बटाट्याची चव वेगळी लागते आणि बटाटा छान मऊ पण शिजला जातो. कुकर लावून झालेला आहे आपल्याला.
आता पटदिशा हे सगळं मी पसारावर ठेवून घेणार आहे. डबे वगैरे डबे वगैरे ठेवून घ्यायचं आहे सगळे बाजूला. लगेच जिथल्या तिथं पसारा ठेवला ना मग किचनवर पसारा जास्त होत नाही आहे, नाहीतर मग स्वयंपाक करायला काय सुचत नाही. सगळा किचन गच भरला की मग आपल्यालाच काय सुचत नाही, सुधरत नाही आहे. त्याच्यामुळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण आपल्या बटाट्यासाठी वरणासाठी थोडंसं लसूण सोलून घेणार आहे आपण. तोपर्यंत आपला कुकर होतोय. हे बघा, आधी बाजारात गेला होता, आधीने मस्त ताजी कोथिंबीर आणलेली आहे. आणि रस्त्यात कढीपत्त्याचं झाड आहे, तिथून कढीपत्तासुद्धा छान आणलेला आहे ताजा. आणि आपल्याला खीर बनवायची दूध पिशवी पण आणायला सांगितलं होतं, बऱ्याच बाजार आणलेला आहे आदित्यने. आता जाऊन पुदिनासुद्धा आणलेला आहे, कारण आपल्या भाजीला कोथिंबीर वगैरे नव्हती. आणि टमॅटो आणले. बघा असा बाजार घेऊन आलेला आहे आधी आपला. आपले बटाटे छान आता कुकर झालेला आहे आपला. बटाटे बघा किती छान शिजल्यात, बघू शकता तुम्ही, एकदम मऊ बटाटे शिजलेले आहेत आपले. आणि पाणीसुद्धा ठेवलं नव्हतं मी, कुकर भरपूर गरम आहे, मी लगेच उघडलेला आहे, त्याच्यामुळं मला ताटली काही काढता येईना गेलेली आहे. आता झालेला आहे आपलं कुकर झाला. आता आपण घेणार आहे वरणाला फोडणी टाकून घेणार आहे. आज मी गुढीपाडव्याचा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ रेसिपी दाखवलेली आहे. याच्यामध्ये आपण टाकलेला आहे जिरे मोहरी आणि लसूण छान मस्त कुटून घेतलेला आहे, आबडधोबड ते टाकून घेणार आहे. हळद टाकलेली आहे थोडीशी आपण, आणि छान ताजा कढीपत्तासुद्धा आपण वरणाला टाकणार आहे. छान मस्त कडकडीची फोडणी आपल्याला देऊन घ्यायची आहे वरणाला. मस्त छान हो का कढीपत्त्याचा लसणाचा छान सुगंध येत आहे मस्त. आता आपण हे वरण फोडणी दिलेले आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, जितकं पाहिजे तितकं तुम्ही वरण बनवायचं असेल तर बनवू शकता. इकडं मुलांची चाललेली आहे गडबड, कुणाला चहा पाहिजे तर कुणाला काय पाहिजे. संध्याकाळचा वे वेळ आहे, सहाची वेळ आहे, सहा वाजलेले आहेत. स्वयंपाकाला लवकरच लागले होते, म्हणलं चला लवकरच करून घेऊया. आता कोथिंबीर वगैरे आत्ताच आधीने आणली तर मला आता काही वेळ निवडायला वेळ नाही आहे, म्हणून चला मी आता थोडी थोडी तात्पुरती आपली निवडून घेत आहे कोथिंबीर टाकण्यासाठी आपल्या वरणाला किंवा आपल्या बटाट्याला ह्याला. आणि हे मी छोटी खिसणी आहे त्याचाच वापर करते मी कोथिंबीर वगैरे कापायला, मिरची कापायला छान एकदम सोपं जातं कापायला, चाकूपेक्षा एकदम छान बारीक जशी पाहिजे तशी आपल्याला छोट्या खिसणीने कापता येतं. हे बघा वरण तर आता माझं झालेलं आहे मस्त असं.
आता आपण मीठ डाळीत टाकलं होतं तरी मीठ मी चाकून बघणार आहे. थोडंसं मीठ कमी वाटतं आहे मला, म्हणून मी आता एक चमचा परत मीठ टाकलेलं आहे. आता तोपर्यंत आपलं वरण इकडं कडत आहे, तोपर्यंत आपण करायची आहे आपल्या मस्त पिवळ्या बटाट्याची तयारी. त्यासाठी घेतलेल्या आहेत आता बघा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कांदा मगाशीच कापून ठेवलेला होता, मी तयारी केलेली होती. आता सगळ्या कोथिंबीर, थोडासा पुदिनासुद्धा टाकलेला आहे, त्याच्याने पुन्हा आपल्या बटाट्याला छान चव येते आणि कलर पण हिरवा मस्त येतो आपल्या बटाट्याला. अशा प्रकारे हे पिवळा बटाटा बनवणार आहे मी. पुदिन्याचे पानं घेत आहे निवडून चांगले, थोडे स्वच्छ धुवून घेतले पानं सगळे, कोथिंबीर पानं वगैरे. आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपलं वड वरण कडत आहे. आणि आपल्याला आता घ्यायचे आहेत बटाटे पटापटा सोलून, उकडलेले बटाटे. छान साधी सोपी आपली आजची रेसिपी आहे की पोळ्यासारख्या नको वाटतात म्हणून म्हटलं चला मस्त कधीतरी मुलांच्या आवडीचं पण बनवूया, म्हणून आज बटाट्याची भाजी ही साधंच जेवण मी बनवलेलं आहे. आता बटाटे आपण सगळे सोलून घेऊया छान मस्त. बघा किती छान सोलले बटाटे आपले शिजले गेल्यात, पाणी टाकलेलं नव्हतं अजिबात. आता मी घेणार आहे बटाट्याला फोडणी टाकून घेणार आहे. आता बटाट्यासाठी थोडं तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये, तेल आपलं गरम होते तोपर्यंत चाललेलं आहे माझं कोथिंबीर निवडायचं काम. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण प बटाट्याला घालणार आहे चांगले मस्त जिऱ्याची मोहरीची फोडणी टाकणार आहे, जिरे मोहरी. आणि छान मस्त आपण कढीपत्ता टाकणार आहे ताजा कढीपत्ता. कांदा भरपूर कापून ठेवलेला होता मी, तर कांदा कढीपत्ता हे मसाला वाटून घेतलेला होता, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीरचा तो हिरवा मसाला पण मी टाकून घेतलेला आहे. आता तर आपण छान मस्त मसाले सगळे आपले भाजून घेणार आहे. मिरची वगैरे, मिरची मी भाजलेली होती आधी पण भाजूनच वाटलेली होती मी थोडीशी. आता आपण अजून थोडीशी कोथिंबीर कापून बटाट्यासाठी टाकणार आहे. एकदम मस्त असा झटपट स्वयंपाक आज चाललेला आहे गुढीपाडव्यानिमित्त मस्त. तेल थोडं कमी वाटतंय म्हणून मी थोडासा मसाला भाजायला परत तेल थोडंसं टाकलेलं आहे. आता एक अर्धा चमचा मी हळद टाकून घेणार आहे बटाट्यासाठी आपल्या. आता हे मी चुरलं चुरगाळलेला बटाटा आहे सगळा, तो बटाटा टाकून घेणार आहे.
मस्त अशा चाकूनी कापलेले नाही आहे मी, हाताने असा मस्त बटाटा फोडून घेतलेला होता. छान वाटतो तसा बटाटा. आणि जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे. आणि चवीनुसार मी मीठ टाकणार आहे. आणि मीठ एक दीड चमचा टाकलेला आहे. मीठ बरोबर असलं ना सगळ्या भाज्यांना चव वेगळीच येते. मीठ कमी असलं की मग भाजी कुठेतरी चवीला वेगळी लागायला लागते, म्हणून मीठ व्यवस्थित टाकलेलं आहे मी. आता छान बटाटा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असा हलवून घ्यायचा आहे बटाटा. आणि एक पाच मिनिटासाठी आता आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि छान मस्त आपला बटाटा वापरून होईल. तोपर्यंत बटाटा होतोय तोपर्यंत आपलं चाललेलं आहे तिथं झालेला पसारा मिक्सर वगैरे जिथल्या तिथं ठेवायचं काम चालू आहे आपलं. भाज्या वगैरे आणलेल्या एका साईडला दिल्या ठेवून. आता थोड्या वेळाने आपलं काम झाल्यावर मग आपण भाज्या निवडायला घेणार आहे. आणलेल्या कोथिंबीर ही ती काय पुदिन्याची पानं. का बटाटा छान आपला वापरलेला आहे. आता बराच स्वयंपाक आपला उरकलेला आहे. वरण झालेला आहे, बटाटा झाला, आता राहिली आपल्याला गोड खीर राहिली आणि आपल्याला मग चपात्या करायच्या आहेत. आता आपण खिरीची तयारी करून घेणार आहे. आपण आता पातेलं ठेवलेलं आहे गरम व्हायला खीर बनवण्यासाठी. आता आपण टाकून घेणार आहे मस्त असं साजूक तूप. खिरीला तूप भरपूर टाकायचं, छान लागते खीर एकदम तुपाने. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तूप टाकू शकता. तुपाला प्रमाण नसतं, किती खाल्लं तरी त्याचे काही वाईट परिणाम नसतात, म्हणून आपण तूप टाकून घेतलेलं आहे चार चमचे. आणि त्यातच टाकलेलं आहे मी बदाम आणि काळे मनुके होते माझ्याकडं, मुलांना खायला आणलेले काळे मनुके आहेत, ती पण मी टाकून घेतलेले आहे. दुसरे मनुके आणलेले नाही, काळे मनुके आणि बदाम टाकलेला आहे. छान मस्त सुकं खोबरं पण मी टाकून घेतलेलं आहे. आज थोडी वेगळी खीर बनवायची आहे. शेवया आणि थोडंसं मी आपल्या रव्याचा वापर करणार आहे, त्याच्याने आपल्या खीर मस्त होती. अशी शेवयामुळं असं थोडी पातळ होती, त्याच्यामुळं ही मी त्यामध्ये थोडासा रवा टाकून घेतलेला आहे. आता रव्याला आपण छान मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, गुलाबी एकदम होईस्तर. आणि रव्यामुळे छान ग दाटसर खीर होती आपली. नक्की तुम्ही पण बनवून बघा अशा प्रकारे खीर. आता टाकून घेतलेल्या आहेत मी शेवया आपल्या खिरीच्या, त्यांना पण छान आपण भाजून घ्यायचं आहे. त्या अशा भाजलेल्या असतातच, पण थोडंसं तुपामध्ये तिला पण शेवयाला छान भाजून घ्यायचं आहे. आता मी जो भाज टाकलेला आहे, दूध वतलेलं आहे. शेवया छान भाजल्या गेल्या होत्या.
आपण दूध टाकलेलं आहे. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता, कारण मी त्याच्यामध्ये गरम करताना ठेवलं होतं तेव्हा मी अजिबात दुधामध्ये पाणी कसलंच टाकलं नव्हतं, मी असं हाय असं ठेवलेलं होतं. आता आपण जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला खीर आपण बनवून घ्यायची आहे. अजूनही शिजायचं आहे, आपला रवासुद्धा त्यातला शिजायचा आहे अजून. आता आपण जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही साखर टाकू शकता. आणि आता मी ही खिरीचा खीर आणि बटाटा वरण भाताचा व्हिडिओ दाखवलेला आहे. आता चपातीचा का दाखवेल का नाही काय माहिती नाही, कारण जेवणाची चाललेली आहे मुलांची घाई, म्हणून आता चला बघा आता झालेलं आहे आपलं बरंच काम झालेलं आहे. आता राहिलेले आहेत फक्त आपल्या चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. आता छान आपल्याला खीर थोडीशी मस्त शिजू द्यायची आहे. बघा ही अशी आजची आपली गुढीपाडव्याची थाळी तयार झालेली आहे. बटाटा वरण खीर वरण भात आणि चपाती बनवलेला आहे. चपाती मी बनवताना दाखवलं नाही, फक्त आपल्या भाज्या बनवलेल्या खीर वगैरे बनवले दाखवलेले आहे. मग आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आज परत भेटू नवीन अशाच एक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. आजचा हा स्वयंपाक माझा गुढीपाडव्याचा एकदम छान झटपट स्वयंपाक केलेला आहे. पोळ्याचा राडा घातला नाही आहे, त्याच्यामुळं कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.